नमस्कार सर्वांना, तर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने रेस्टॉरंट स्टाईल मिक्स व्हेज बनवणार आहोत आणि ही भाजी बनवायला सोपी असून पौष्टिकही खूप आहे, कारण त्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घातलेल्या आहे म्हणून. आणि बऱ्याचदा आपला भाजीपालाही संपत आलेला असतो आणि सर्व भाज्या थोड्या थोड्याच उरलेल्या असतात आणि आपल्याला भाजीला काय बनवायचे ते समजत नाही. तर अशा वेळेस आपण मिक्स व्हेज बनवू शकतो. तर आता भाजी बनवण्यासाठी मी या भाज्या घेतलेल्या आहे आणि त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहे. तर मी या भाज्या कट करून घेतल्या. मटर, पनीर, गाजर, शिमला मिरची, गोबी, बीन्स आणि बटाटे घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या कमी जास्त करू शकता किंवा एखादी भाजी आवडत नसेल तर ती स्किपही केली तर चालेल. नंतर कांदा, टोमॅटो कट करून घेतला आणि आपल्याला टोमॅटो, लसूण, अद्रक आणि कोथिंबीरीच्या काड्या मिक्सरला बारीक करून घ्यायच्या आहे. तर आता आपण भाज्या थोड्याशा फ्राय करून घेणार आहे अगोदर. तर तेलामध्ये अगोदर गोबी फ्राय करून घेतलेली आहे. तर आता बीन्स, गाजर आणि बटाटा हे तिन्ही एकत्रच फ्राय करून घेणार आहे आणि आपल्याला हे मीडियम गॅसवर फ्राय करायचं आहे. तर हेही फ्राय करून काढून घेतलेलं आहे. आणि आता नंतर मी शिमला मिरची आणि मटर तेही मिक्स फ्राय करून घेणार आहे. आणि हे वेगवेगळं फ्राय करण्याचं कारण म्हणजे काही भाज्या लवकर फ्राय होतात आणि काही भाज्या फ्राय होण्यासाठी जास्त टाईम लागतो, म्हणून अशा प्रकारे फ्राय करून घेतलं. आणि सगळ्यात शेवटी पनीर फ्राय करून घ्यायचे आपल्याला आणि ते 1 ते 2 मिनिटांसाठीच फ्राय करायचे आहे. आणि मस्त सर्व भाज्या फ्राय करून घेतल्या. तर आता कढईमध्ये तेल टाकलं आणि त्यामध्ये तेजपत्ता, इलायची, दालचिनी आणि मिरची टाकलेली आहे. तर तेही फ्राय झालं. मग त्यामध्ये कांदा टाकून आपल्याला तोही चांगला फ्राय करून घ्यायचा आहे आता. तर कांदा फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला, हळद आणि 1 चमचा धने पावडर टाकलेले आहे आणि चवीनुसार मीठ टाकलं. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही केलं तर चालतं. आणि त्याला 1 मिनिटासाठी चांगलं फ्राय केलं आणि आपण जी मिक्सरला टोमॅटोची प्युरी बनवली होती ती आता आपल्याला चांगली त्यामध्ये टाकून फ्राय करून घ्यायची आहे. असं तेल सुटेपर्यंत आपल्याला ती परतून घ्यायची आहे.
आणि 5 मिनटं झालेले आहे आणि मसाल्यातूनही आता मस्त तेल सुटायला लागलेलं आहे. तर त्याला हलवून घेतलं आणि आता आपल्याला त्यामध्ये भाज्या टाकून घ्यायच्या आहे. तर बाकी सर्व भाज्या आपण टाकून घेणार आहे, फक्त पनीर नाही टाकणार आहे आता. आणि आपल्याला ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बऱ्याचदा आपण हॉटेलमध्ये गेल्यावर व्हेज खाणारे पनीरच घेत असतो, पण जर जास्त पनीर कोणाला आवडत नसेल एखाद्याला तर त्याऐवजी आपण मिक्स व्हेज घेतो, म्हणजे त्यामध्ये पनीर असतं पण कमी असतं. तर त्याच मिक्स व्हेजपेक्षाही भारी आपण अशा प्रकारे जर भाजी बनवली तर घरी त्यापेक्षाही भारी बनते. आणि भाज्या मसाल्यामध्ये चांगल्या परतून घेतल्या व त्यामध्ये आता मी गरम पाणी टाकलेलं आहे. आणि पाणी टाकून चांगलं मिक्स करून घेतलं आणि आता आपल्याला त्यावर झाकण ठेवून थोड्या वेळासाठी भाज्या शिजवून घ्यायच्या आहे चांगल्या. तर 5 मिनिटानंतर मस्त आपली भाजी बऱ्यापैकी शिजलेली आहे. आणि आता आपली भाजी शिजलेली आहे तर आपण त्यामध्ये पनीर टाकून घेऊ. आणि पनीर टाकल्यानंतर आपल्याला 2-3 मिनिटंच भाजी शिजवून घ्यायची आहे. पनीर आणि बटरही टाकलेलं आहे मी त्यात. आणि मी नंतर कस्तुरी मेथी भाजून घेतलेली आहे आणि ती चुरा करून टाकली आणि तीही आपल्याला भाजीमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आणि सगळ्यात शेवटी आता आपल्याला गॅस बंद करून मस्त त्यावर कोथिंबीर टाकायची आहे. तर आता मी गॅस बंद केला आणि त्यावर कोथिंबीर टाकली. तर आपली मस्त रेस्टॉरंट स्टाईल मिक्स व्हेज तयार आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खरंच खूप छान भाजी होते. आणि कमेंट करून सांगा की आपली भाजी कशी झालेली आहे. आणि आता भाजी तयार आहे तर आपण ती प्लेटमध्ये काढून घेऊ.
आणि तुम्हाला जर थोडीशी पातळ करायची असेल भाजी तर तुम्ही पाणी शिल्लकही टाकले तर चालेल. तर मस्त भाजी तयार आहे, तुम्ही नक्की ट्राय करा, खरंच खूप भारी भाजी होते. आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. Thank you.